गोल्डन मॅन म्हणले का आता?
हाय गाईज, घेतली ना चैन. मोरपीस लावून कावला गाव मोर नाही होत ना, बंदराव दोन चार रील्स काढून कोण आगरी कोली नाही होत.
हा
ए, चला चला नाचत गाजत वाजत जाऊया दर्याला ला ला ए सन आयलाय रे आयलाय रे नारळी बनवायचा मनी आनंद भावना.
चला बेग बेगीन ब्रेक दा ब्रेक दा.
ब्रेक नाही, एक्सिलेटर आहे, एक्सिलेटर आहे.
आता इकडे आलोच फिरो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहे kalu kingच्या बरोबर. एक वेगळाच अंदाज आहे त्याचा, वेगळाच लुक बनणार आहे.
हाय गाईज, इकडे बघा
तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळं सामान बिमान आणले,
kalu king कुठं जायचं आपल्याला?
शूट करायला जायचंय. बघा सगळं सामान बिमान चालवले आपण. एक शार्प शूटर आपल्या बरोबर, एक ब्लॉगर ना आपण हिरो पिक्चरचा.
भाई फुल बाय. तर गाईज भेटतो तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर.
तुम्ही बघू शकता आमच्या गावामध्ये आता येऊन चालू आहे. हाय गाईज,
चला बैलगाडी.
हाय गाईज, बैलगाडीची शर्यत चालू आहे. तिथे दोन गाड्या.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहे लोकेशन हो. आणि आपलं लोकेशन आहे नानकर, नानकर कोळीवाडा.
अरे मला बी घे यार.
इकडे आलेलो आहे आपण. आपला मित्र पण आहे जतीन. नाही इकडे आपली नदी बघा, सगळे त्या साईडला शूट चालू आहे, फोटोशूट.
दर्यावर ढोलकुरी.
आणि इकडे सगळी आपली गँग आहे आता ना. आपला पण शूट आहे राहुलचा, kalu kingचा शूट आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा, दाखव तुम्हाला सगळा.
लाईक करो, फॉलो करो,
सबस्क्राईब करो,
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब. आपला हिरो आला का ऍक्टर आला? हे बघा चड्डी ना बघा.
चड्डी नाही त्याच्यावर या घालतो ना.
आपला ऍक्टर बघा कसा
हाय गाईज, कसा लावायचा
या आईला लावताना तो लावेल की ना.
मग त्याला कशाला सांगले?
इकडे बघा कालू काल kalu kingचं ड्रेसिंग चालू आहे इकडं.
अरे बाहेर इकडे. हाय गाईज,
आणि इकडं आपला भाऊच बघा व्हिडिओ चालू आहे, मस्तपैकी शूट चालू आहे. कोळी राजा kalu king बघा आपला कसा आहे. <laughs>
हाय गाईज, घातली ना लुंगी.
यो न बघा कशी मेहनत लागते ड्रेसिंग करायला. तुम्हाला दिसतं तेवढं सोपं नाही. <laughs> सुटला सुटला
या पायावर घे, या पाया.
ड्रेसिंग सुटली kalu kingची.
काही लय खर्च आहे याला.
ऍक्टरला सजवायला बघा किती जण आले आहेत. हे बघा ऍक्टर तसा आहे ना आपला kalu king.
पायावर आला पाया.
काय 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 धंदो धंदा उचलायला लागतं ना.
ये बघ, या पायावर घे. क्रॉस आला पाहिजे, क्रॉस. या पायावर. ओके ना, ओके ना.
चला शूट चालू झालेला आहे आपला. बघा मेहनत बघा ही कशी आहे. कोली राजा शूटिंग साठी बघा.
हाय गाईस,
हा, बघा हा, बाई ला लारा लागली. <laughs>
काय नाही करणार फोटो बघ मी मार.
गाईज kalu king बघला गोल्डन मॅन बनले का आता? <laughs>
हाय गाईस, घेतली ना चैन.
गोल्डन मॅन बनले राहुल. हे बघा मेहनत काय आहे, हार असतो त्याला.
घे घे अजून इथल्या का आपल्याला फोटो एडिट करायचा आहे.
<laughs>
इकडचे येऊ का चालत
ऍक्टर बघा kalu king,
हाताला घेऊन ये ना चालत.
बघ kalu king
हाताला घेऊन येऊ.
हे बघ, इथले असं चालत नाही.
कोली राजा.
पण असं येणार नाही काय कालू
इकडच्या
थांब बाईला पारशील. हा ऐकून ये.
मोरपीस लावून कावला गाव मोर नाही होत ना बंदराव दोन चार रील्स काढून कोण आगरी कोली नाही होत.
हा आता बरं जमला याला. <laughs> जमला का नाही?
हो, एक नंबर.
<laughs> जमल्या का आता तुला? तू तर हिरोच करा.
काय
येते कुठे गेला?
आणि तिकडे बस ना.
<laughs> फुल मेहनत चालली आहे राहुलची.
हा नाही रे,
ही मेहनत तरी किती आहे होरी. <laughs> एक शूट साठी मेहनत बघा. अख्खा गाव गोला गेले यांनी.
सांगणार आहे तो तीन बोलतो ना, तू अख्खा गाव गोला गेले करतो.
<laughs> विनायक मालीची शूटिंग झाली. विनायक माली <laughs>
छोटा राधूस मिनी, राधूस मिनी,
इकडे बघ, तिकडे फोटो इकडे बघ. काय बुवा?
बघा आपला हे बघा बाई पिसाला ऐकणे.
त्याची बॉडी आहे ना रे.
आता बोलता आता बोलता आपण फोटोशूट करू बोलता.
पहिल्यापासून आहे.
नाही तो डायलॉग असा आगरी कोल्यांच्या हौस मौसाचा सण आलाय नारली बनवाचा, असा आहे डायलॉग तो.
मी पण येऊ का व्हिडिओ?
मग यायला लागेल ना तुला पण. याच
आगरी कोल्यांच्या हौस मावसाचा सण आलाय नारली बनवाचा.
या झाल्यात.
आलो आलो बोल, आलो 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 तिकडं तिकडं त्याला आलो.
हा आता मासं मारायला जायचं आहे का नदीन? हे बघा
बस बस तवऱ्या तिकडे नको जाती येताना मागची.
थांब जरा, ऊन इकडे आहे ना इकडे.
इकडे ना इकडे.
भाई चला आता शूटिंग चालू आहे आपली मस्त माशांची. माशां जायचं आता नदीमध्ये. हे बघा रेडी झालेले आपला जाल घेऊन. चला रे
ओके का? बघू हात काय बॉडी बिल्डर
गाईज, आता आम्ही आल्यावर दुसऱ्या इकडं शूटला,
पवता येतं तुला तू सांगितलं पोहता.
नाही, तू बसून नाही होणार.
तो घाबरतो फक्त, आपण घाबरतो का?
तल्यावर आल्यावर नानकर गावातील तला आहे तिथं आल्यावर शूटला. आणि आता होडीमध्ये बसणार आपण. होडी सफर, होडी सफर करायची ना.
होळीचा पण अरे तू बसशील तेव्हा तुम्ही घाबरता अगोदरच.
चल चल होडी सफर चल. मला पावता नाही नाही पावता नाही म्हणून होडी सफर कर. थांब तिकडे नको जाव.
अरे धर ना, खेच ना,
बाय. काय धर धर.
ही काय ना तशी नाही झाली.
नाही के बुरस.
मग बसा ना तुम्ही.
आता बसता ना भाई, एंट्री मारली ना माहिती ना तुला.
आई आई
थांब ना.
चला हम्म.
अरे
थांब जरा.
ये नीट बसा ना, नीट बसा. आहे देवरुंगला
चला होडी.
कुठं झालेलं तिकडे.
चल इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे येऊन दे पडशील. चला थांब थांब हो इकडे इकडे इकडे. गाईज आता आम्ही निघलेले आहे होरी सफर करायला आणि kalu king driver बसले बघू शकता. चला जाऊन दे.
कोहली ड्रायव्हर kalu king कोहली.
चल एक गाणी बोल.
सण आयलाय रे आयलाय रे नारळी पुनवाचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
कल्याणची दुनियेत.
ए, चला चला नाचत गाजत वाजत जाऊया दर्याला ला ला.
चला बेग बेगीन
ए सण आयलाय रे आयलाय रे नारळी पुनवाचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. धन्यवाद आहे गाईज, आपल्याला लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब ठाकरे Rupesh Thakare या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला kalu king Insta.
चॅनलला सबस्क्राईब रुपये
Surprise.
Subscribe करा. होडी सफर
चलो रे गाईज, चलो चलो, डिंग डॉंग डिंग डॉंग हाय गाईज, चलो.
चलो चलो. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग. इकू मार ना
आईला इकडे काय याय का माझ्या आता तो अरे गाडी उलटी फिरवली.
ब्रेक दाब ना वरील. ब्रेक दाब ना बाईला.
ब्रेक
ब्रेक दाब, ब्रेक दाब.
ब्रेक नाही, एक्सेलेटर आहे, एक्सेलेटर आहे.
आता इकडे आलोच फिरो. कसा
अरे धरा ना तुम्ही बांध ना. आई
कुठे जरा आज इकडे इकडे घे, इकडे घे, बाई जवळ घ्या.
पाणी लोट,
यो बघ.
यो ड्रायव्हर
पाणी लोट. दानकान घाम
बस बस.
तिकडं तिकडं.
चला गाईज, होरी सफर संपलेला आता.
झाला, झालेला आहे आपला.
चला आता बाहेर निघू, नाही तर जाऊ घरी डायरेक्ट.
दानकान सफर.